नमस्कार, जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सकाळी उठल्याबरोबर फक्त एक मिनटं लागणारा जिभेचा व्यायाम करायचा आहे. म्हणजे जीभ सांगितलेल्या पद्धतीनं तोंडामध्ये आपल्याला ज्या ज्या ठिकाणी मी सांगेल त्या त्या ठिकाणी तुम्हाला फिरवायचे. फक्त व्यायाम एक मिनिटाचा आहे, परंतु तुमची बीपीची गोळी, हाय बीपी असेल, लो बीपी असेल, कायमची बंद होईल. शरीरामधली शुगर, तुमच्या डायबिटीजची समस्या असेल, पूर्णपणे तुमची शुगर कंट्रोलमध्ये येईल. त्याचबरोबर थायरॉईडचा तुम्हाला त्रास असेल, मग ती थायरॉईड कोणती असेल, हायपोथायरॉइडिझम असेल किंवा हायपरथायरॉइडिझम असेल, पूर्णपणे कंट्रोलमध्ये येईल. आणि हे का येईल, कसं येईल हेही तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यामागं सायंटिफिक रिझन्स आहेत आणि म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर शरीरामध्ये सतत जर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता तुमच्या जाणवत असेल तर बी ट्वेल्वची कमतरतासुद्धा तुमची पूर्णपणे निघून जाईल, तुमची इम्युनी सिस्टीम चांगली होईल. त्याचबरोबर काही मुलांना आणि मुलींना उंची वाढत नाही, तर उंची वाढण्यासाठी सुद्धा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. असं हे सगळं इतकं महत्त्वाचं आहे म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि फक्त एक मिनटं लागतं सकाळी उठल्याबरोबर हा व्यायाम करण्यासाठी. व्यायाम अगदी साधा आहे, पण त्याचे फायदे इतके जबरदस्त आहेत. कुठली गोळी वगैरे खायची नाही, सकाळी उठलं की आपल्याला ते करायचं आहे. हे एवढं इफेक्टिव्ह का आहे हे तुम्हाला मी आधी सांगतो, म्हणजे तुम्हाला त्याची खात्री होईल. तर आपल्या तोंडामध्ये तुम्हाला माहिती आहे सर्व बाजूला जे आहेत त्या आपल्या लाळ ग्रंथी असतात, ज्याला आपण स्लायवरी ग्लँड्स म्हणतो. या लाळेमध्ये आपल्या विविध प्रकारचे घटक असतात. त्यामध्ये पंच्याण्णव टक्के पाणी असतं, पण त्याचबरोबर पोटॅशियम त्याच्यामध्ये असतं, सोडियम असतं, कॅल्शियम असतं, क्लोराईड असतं, आयोडीन असतं, त्याचबरोबर बायोकार्बोनेट असतं, त्याचबरोबर फॉस्फेटसुद्धा आपल्या लाळेमध्ये असतं. हे सगळे इलेक्ट्रोलाइट्स आहेत. आता हे सगळे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत आपल्या शरीरामध्ये आणि जर याच्यामध्ये काही गडबड झाली तर तुम्हाला हाय बी पी आणि लो बी पीचा त्रास शंभर टक्के होतो. त्याचबरोबर थायरॉईडचा त्रास तुम्हाला शंभर टक्के होणार. हे जर तुमच्या शरीरामध्ये संतुलित नसतील, सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, क्लोराईड वगैरे हे जे घटक आहेत हे आपल्या लाळेमध्ये असतात, ते लाळेमध्ये ना आपल्या लाळ ग्रंथीमधून स्रावतात. याच्यामध्ये गडबड झाली का या सर्व गोष्टी आपल्याला होतात. त्याचबरोबर लाळेमध्ये अजून एक घटक असतो, अत्यंत महत्त्वाचा असतो, तो म्युकोपोलोसॅकॅराइड आणि ग्लायकोप्रोटीन्स. हे तुमच्या शरीरामधलं शुगर कंट्रोल करण्याचं काम करत असतात, शुगरला ते डायजेस्ट करण्याचं काम करत असतात. परंतु हे जर तुमच्या लाळेमधून व्यवस्थितरित्या जेवणाबरोबर जर स्रावले जात नसतील तर तुम्हाला डायबेटीसची समस्या होते, तुमच्या शरीरामध्ये लो शुगर किंवा हाय शुगरची समस्या निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर एपिडर्मल ग्रोथ फॅक्टर नावाचा एक फॅक्टर आपल्या लाळेमध्ये असतो, तो जर व्यवस्थितरित्या आपल्या लाळेमध्ये स्राव त्याचा झाला नाही तर त्याचा ताण जो आहे तो आपल्या थायरॉइड ग्रंथीवर येतो आणि मग तुमची वाढ जी आहे, नॉर्मल ग्रोथ असते उंची वाढण्याची, ती खुंटली जाते आणि मग बऱ्याच मुला मुलींनाही समस्या येते, उंची वाढत नाही. त्याचबरोबर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा या लाळेमध्ये जो घटक असतो तो असतो हॅपेटोकॅरिन नावाचा घटक. हॅपेटोकॅरिन काय करतो तर तुमच्या शरीरामध्ये जे व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतं त्याला प्रोटेक्ट करण्याचं काम करतं. म्हणजे तुमच्या पोटामध्ये जाऊन जो डिग्रेडेशन होतं त्या बी ट्वेल्वचं त्याला प्रोटेक्ट करण्याचं काम करतं आणि त्यामुळं तुमच्या शरीरामध्ये बी ट्वेल्वची कमतरता भासत नाही. आणि हे सर्व आपल्या लाळेमधून होत असतं आणि हे जर आपलं व्यवस्थितरित्या होत नसेल तर आपल्याला या सर्व समस्या निर्माण होत असतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्याबरोबर फक्त एक मिनटं आपली जी जीभ आहे ती आपल्याला सांगितलेल्या पद्धतीनं फिरवायची आहे. हे फिरवल्यामुळं आपल्या लाळ ग्रंथी ज्या आहेत त्या चांगल्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होतात. त्याचबरोबर आपल्या या चेहऱ्यामध्ये एकवीस प्रकारचे प्रेशर्स पॉईंट असतात, ते ॲक्टिव्ह होतात, मेंदू तुमचा ॲक्टिव्ह होतो आणि त्यामुळं तुमचे हार्मोनसुद्धा बे संतुलित होतात, बॅलन्स होतात हार्मोन, आणि त्यामुळे या शरीरामधल्या ज्या सर्व समस्या आहेत त्या पूर्णपणे निघून जातात. अगदी एक मिनटं लागणार आहे, पण सांगितलेल्या पद्धतीनं आणि रेग्युलरली करणं आवश्यक आहे. तुम्हाला अन्न पचायला लागेल, ॲसिडिटी पूर्णपणे बंद झालेली असेल, सर्व समस्या, तुमचा बी पी नॉर्मल असेल, तुम्ही करून बघा. तर उपाय या पद्धतीनं आपल्याला करायचा आहे की आपली जी जीभ आहे सकाळी उठल्यानंतर आपल्याला आपल्या तोंडामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं आणि घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेनं, तर मी तुम्हाला आता करून दाखवतो. तर स चार वेळेस या बाजूने फिरवायचे आणि चार वेळेस या बाजूने फिरवायचे. तर या पद्धतीनं आपल्या फिरवायचे. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने झाल्यानंतर पुन्हा उलट्या बाजूने त्याच पद्धतीनं चार वेळेस फिरवायचे. सकाळी जर तुम्ही हे केलं तर तुम्हाला नक्की लक्षात येईल का तुमच्या डोक्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक प्रकारचा फीलनेस जाणवेल, एक चांगलं प्रकारचं तुम्हाला गुडनेस जाणवेल डोक्यामध्ये सुद्धा तुमच्या. यामुळं काय होतं, तुमच्या चेहऱ्यामधल्या सगळ्या ज्या लाळ ग्रंथी आहेत त्या चांगल्या रीतीने ॲक्टिव्ह होतात आणि त्यामुळं काय होतं की मी जे मगा इलेक्ट्रोलाइट सांगितले त्यामध्ये पोटॅशियम आहे, सोडियम आहे, कॅल्शियम आहे, क्लोराईड आहे, हे सर्व व्यवस्थितरित्या तुमच्या लाळ ग्रंथीमधून स्रावायला सुरुवात होते, ज्यामुळं तुमचा बी पी जो आहे तो एकदम नॉर्मल होतो. थायरॉइड ग्रंथीला कुठल्याही प्रकारचा ताण येत नाही आणि त्यामुळं थायरॉक्झिन जो हार्मोन असतो आपला, तो थायरॉक्झिन हार्मोन व्यवस्थितरित्या स्रावायला सुरुवात होतं आणि त्यामुळं थायरॉइडची जी समस्या आहे ती पूर्णपणे निघून जाते. या बाजूला जी सूज आलेली असते ती पण पूर्णपणे निघून जाते. उंची चांगल्या रीतीने वाढते, शुगर तुमची कंट्रोल होते, अनेक समस्या तुम्हाला पूर्णपणे निघून जातात. पचन चांगल्या रीतीनं व्हायला लागतं, ॲसिडिटीची समस्या निघून जाते. आणि किती वेळ लागतो? फक्त एक मिनटं. सकाळी उठल्याबरोबर चार वेळेस या बाजूने फिरवायचे, चार वेळेस या बाजूने जे फिरवायचे. अत्यंत साधा जरी वाटत असला तरी ह्याचा परिणाम तुमच्या लक्षात येईल. याला कुठलंही औषध घ्यायचं नाही आहे, कुठल्याही प्रकारचं तुम्हाला ट्रेनिंगची आवश्यकता नाही. फक्त तुम्ही एकदा घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं आणि एकदा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं जीभ आपल्या तोंडामध्ये फिरवायची आहे. तुम्ही करून बघा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.